नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
धर्मो रक्षती रक्षितः या धर्मउक्तीप्रमाणे समस्त जैन समाज बांधवांनी आपल्या धर्मरक्षणासाठी आपापल्यातील आंतरिक वैर मतभेद भाव दूर ठेवून धर्माच्या रक्षणार्थ एकत्रित येऊन आपल्या प्राचीन जैन धर्मावर होत असलेल्या अन्याय संबंधी व समाजाच्या विविध मागण्यांसाठी न्याय मिळवण्यासाठी एकत्रित येणे महत्त्वाचे असून रविवार दिनांक आठ रोजी ऐनापूर तालुका कागवाड येथे राष्ट्रसंत आचार्य श्री एकशे आठ गुणधरनंदी महाराज यांच्या दिव्य सानिध्यात व समस्त स्वस्तिश्री भट्टारक स्वामीजींच्या मार्गदर्शनाखाली त्याचबरोबर कर्नाटकचे राज्यपाल थावरचंद गेहलोत यांच्यासह इतर मंत्री आमदारांच्या उपस्थितीत होत असलेल्या कर्नाटकातील भव्य जैन समाज समावेशासाठी गावागावातील जैन समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आर्यिका एकशे पाच प्रज्ञमती माताजी यांनी केले. ऐनापूर येथे होत असलेल्या जैन समाज समावेशाच्या पार्श्वभूमीवर शमनेवाडी येथील जैन समाज कार्यकर्त्यांनी श्री एक हजार आठ शांतीनाथ भगवान जैन मंदिर नेज क्रॉस येथील विद्यानंद ज्ञानकेंद्र सभागृहात आयोजित केण्यात आलेल्या परिसरातील जैन समाज बांधवांच्या जनजागृतीपर पूर्वभावी बैठकीप्रसंगी माताजी आशीर्वचन बोलत होत्या. स्वस्ती श्री धम्म धर्मसेन भट्टारक महास्वामीजी आमीणभावी वरूर यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या बैठकीप्रसंगी स्वागत व प्रास्ताविक माजी जिल्हा पंचायत सदस्य सुदर्शन खोत यांनी केले, तर जैन साधू मुनिवर तसेच राजकीय, शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक अशा विविध प्रकारचे होत असलेले अन्यायासंबंधी राज्यपालांच्या पुढे आपल्या समस्या मांडून त्यांना निवेदन देण्यासाठी परिसरातील जैन समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. या राष्ट्रासाठी राष्ट्रसंत आचार्य गुणधरनंदी महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत निवेदन देऊन आम्ही आपल्या हक्काच्या न्यायासाठी एकत्रितपणे प्रयत्न करू. याविषयी माजी आमदार कल्लाप्पाण्णा मगेण्णावर अँड एस टी मुन्नोळे, सामाजिक कार्यकर्ते Jaykumar Khot, doctor N A Magdum, Balasaheb Patil, doctor Rajsaheb Kunnure Malikwad आणि अण्णा पाटील यांनी तारीख आठ रोजी होत असल्याचे समाज बांधवांच्या भव्य समावेश यशस्वी करण्यात आपली तसेच आपल्या गावातील समाज बांधवांच्या भूमिकेबद्दल मनोगत व्यक्त केले व हा समावेश यशस्वी करू अशी ग्वाही दिली. यावेळी परमपूज्य धर्मसेन भट्टारक महास्वामीजी म्हणाले, राष्ट्रसंत आचार्य गुणधरनंदी महाराज यांच्या प्रेरणेने येत्या आठ जून रोजी ऐनापूर येथे कर्नाटकात प्रथमच मोठ्या प्रमाणात समाज बांधव एकत्रित येण्याची वेळ आली असून यासाठी आपण गावागावातील घराघरात पोहोचून आपल्या धर्मबांधवांना जागृत करा व मोठ्या संख्येने या समाजसभेसाठी उपस्थित राहा असे त्यांनी कार्यकर्त्यांना व नागरिकांना आवाहन केले.
या बैठकीप्रसंगी शमनेवाडी, सदलगा, बेडकिहाळ, शिरदवाड, नेज, बोरगाव, अंकली, मांजरी, कोथळी, कुपानवाडी, मलिकवाड, भोज, गळतगा आदी गावातील जैन समाज बांधव उपस्थित होते. या बैठकीची व्यवस्था शमनेवाडी येथील जैन समाज बांधवांनी केली होती. नमोकार महामंत्राने कार्यक्रमाची सांगता झाली. एस बी न्यूजसाठी बेडकिहाळहून गजानन पाटील.
ಈ ಸಭೆಯ ಬಗ್ಗೆ ಬಹಳ ವಿಸ್ತಾರವಾಗಿ ಹೇಳುವಂತಿಲ್ಲ. ಈಗಾಗಲೇ ಪ್ರಾಸ್ತಾವಿಕವರು ಮಾತಾಡುವಾಗ ಸುದರ್ಶನ್ ಕೋಟವರು ಸಭೆಯ ಉದ್ದೇಶವನ್ನು ಹೇಳಿದ್ದಾರೆ. ನಮಗೆಲ್ಲ ಗೊತ್ತಿದ್ದಂತೆ ದಿನಾಂಕ ಎಂಟು ಆರು ಎರಡು ಸಾವಿರದ ಇಪ್ಪತ್ತೈದರಂದು ರಾಷ್ಟ್ರಸಂತ ಪರಮಪೂಜ್ಯ ಆಚಾರ್ಯ ಸುಂದರೇಂದ್ರ ಮಹಾರಾಜರು ಒಂದು ನಮ್ಮ ಸಮಾಜದ ಬೃಹತ್ ಸಮಾವೇಶವನ್ನು ಆಯೋಜನೆ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಅದು ಮೂರು ದಿನಗಳ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇದೆ, ಆರು ಏಳು ಎಂಟು. ಆದರೆ ಎಂಟನೇ ತಾರೀಕು ಒಂದು ಬೃಹತ್ ಸಮಾವೇಶದ ಅದಕ್ಕಿಂತ ಮುಂಚೆವಾಗಿ ಒಂದು ಎಲ್ಲ ಭಟ್ಟಾರಕ ಸ್ವಾಮೀಜಿಯವರ ಒಂದು ಸಮಾವೇಶವನ್ನು ಕೂಡ ಪೂಜ್ಯ ಸ್ವಾಮೀಜಿಯವರು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಇಲ್ಲಿ ಒಂದು ವಿಷಯವನ್ನು ನಾವು ಗಮನಕ್ಕೆ ತರಬೇಕಾಗ್ತದೆ. ಯಾಕಂದರೆ ಸಮಾಜದಲ್ಲಿ ಸಮಾಜ ಮತ್ತು ಜಾತಿಗಳು ಒಂದೇ ನಾಣ್ಯದ ಎರಡು ಮುಖಗಳು.
ನಾನೇನು ಹೆಚ್ಚಿಗೆ ಹೇಳುವುದಿಲ್ಲ. ಈ ಸರ್ಕಾರ ನಮಗೆ ಬಹಳ ಅನ್ಯಾಯ ಮಾಡ್ತಾ ಇದೆ. ಒಂದೂವರೆ ಲಕ್ಷ ಅಂತ ಜೈನ ಸಮಾಜ ಒಂದೂವರೆ ಲಕ್ಷ ಇದೆ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಸರಿಯಾಗಿ ಹೇಳಬೇಕಾದರೆ ಇಪ್ಪತ್ತೈದು ಲಕ್ಷ ಮೇಲ್ಪಟ್ಟು ನಾವು ಇದ್ದೇವೆ. ಇದು ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲ. ಇದನ್ನು ನಮ್ಮ ಸುಂದರಮೂರ್ತಿ ಮಹಾರಾಜರು ಧ್ವನಿ ಎಬ್ಬಿಸಿ ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ದೇಶದಲ್ಲಿ ವಿಚಾರ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ನಾವು ಈಗಾಗಲೇ ನೋಡಿ ನಮ್ಮ ಅಲ್ಪಸಂಖ್ಯಾತರ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳಿಗೆ ಇದು ಬಂದ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ, ಪೆನ್ಷನ್ಗಳು ಬಂದ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಮತ್ತು ಸರ್ಕಾರದವರು ಅಲ್ಪಸಂಖ್ಯಾತರಿಗೆ ನಾಲ್ಕು ಸಾವಿರ ಕೋಟಿ ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಮುಸ್ಲಿಂ ಸಮಾಜಕ್ಕೆ. ನಾವು ಅವ್ರಿಗೆ ಕೊಡಬೇಕಂತ ನಾವು ಹೇಳ್ತಾ ಇಲ್ಲ. ನಮ್ಮ ಸಮಾಜಕ್ಕೆ ಅವರು ಅದರ ಪ್ರಕಾರ ಕೊಡಬೇಕು. ಇಪ್ಪತ್ತೈದು ಕೋಟಿಯಲ್ಲಿ ನಮಗೆ ಏನಾಗ್ತದೆ ನೀವು ಹೇಳಿ. ಜೈನ ಸಮಾಜ ಮತ್ತು ಕ್ರಿಶ್ಚಿಯನ್ ಇದ್ದಾರೆ, ಬೌದ್ಧರಿದ್ದಾರೆ, ಪಾರ್ಸಿಯವರು ಇದ್ದಾರೆ, ಇವರಿಗೆಲ್ಲ ಕೂಡಿ ಇಪ್ಪತ್ತೈದು ಕೋಟಿ ಕೂಡ ಕೊಡುವಂಥ ವ್ಯವಸ್ಥೆ ಇವರು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಒಂದೂವರೆ ಲಕ್ಷ.
धर्मसेन भट्टारक भट्टाचार्य महास्वामी जी की जय। बोलो जैन धर्म की जय। ಪ್ರಥಮವಾಗಿ ಮಾತಾಜಿಯವರ ಚರಣಕಮಲಗಳಿಗೆ ವಂದಾಮಿ ವಂದಾಮಿಗಳನ್ನು ಹೇಳ್ತಾ, ಅದೇ ರೀತಿ ಧರ್ಮಸೇನ ಭಟ್ಟಾರಕ ಭಟ್ಟಾಚಾರ್ಯ ಮಹಾಸ್ವಾಮೀಜಿ ಗುರುರವರ ಚರಣಕಮಲಗಳಿಗೆ ಇಚ್ಛಾಮಿ ಇಚ್ಛಾಮಿಗಳನ್ನು ಹೇಳ್ತಾ, ಎಲ್ಲ ಸದ್ಧರ್ಮ ಬಂಧುಗಳಿಗೆ ಜೈ ಜಿನೇಂದ್ರರು. ಇವತ್ತು ಈ ಒಂದು ಆಚಾರ್ಯ ವಿದ್ಯಾನಂದ ಧ್ಯಾನ ಕೇಂದ್ರದಲ್ಲಿ ಬರುವ ಎಂಟನೇ ತಾರೀಕಿಗೆ, ಜೂನ್ ಎಂಟನೇ ತಾರೀಕಿಗೆ ಐನಾಪುರದಲ್ಲಿ ನಡೆಯುವಂತಹ ಜೈನ ಸಮ್ಮೇಳನದ ನಿಮಿತ್ತವಾಗಿ ಈ ಒಂದು ಪರಿಸರದ ಮಂದಿರ ಕಮಿಟಿಗಳಾಗಲಿ ಹಾಗೂ ಗ್ರಾಮದ ಜೈನ ಮುಖ್ಯಸ್ಥರ ಒಂದು ಸಭೆಯನ್ನ, ಪೂರ್ವಭಾವಿ ಸಭೆಯನ್ನ ಕರೆಯಲಾಗಿದೆ. ಈ ಸಭೆಗೆ ನಮ್ಮ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರ ಹಿರಿಯ ನಾಯಕರು, ಮಾಜಿ ಶಾಸಕರಾದಂತಹ ಕಲ್ಲಪ್ಪಣ್ಣ ಮಗ್ಗಿನವರು ಸಾಹೇಬರು ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಅವರನ್ನ ತಮ್ಮೆಲ್ಲರ ಪರವಾಗಿ ಹಾರ್ದಿಕವಾಗಿ ಸ್ವಾಗತವನ್ನು ಬಯಸ್ತೀನಿ. ಅದೇ ರೀತಿ ನಮ್ಮ ಸಮಾಜದ ಮತ್ತೊಬ್ಬ ಮುಖಂಡರು, ವೈದ್ಯಕೀಯ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ತಮ್ಮದೇ ಆದಂತಹ ಛಾಪನ್ನು ಮೂಡಿಸಿದಂತಹ ಡಾಕ್ಟರ್ ನೀರನಾಥ್ ಮಗ್ದೂಮ್ ಡಾಕ್ಟರ್ ಅವರು ಬಂದಿದ್ದಾರೆ, ಕಸಲಪ್ಪರವರು. ಅವರನ್ನು ಕೂಡ ತಮ್ಮೆಲ್ಲರ ಪರವಾಗಿ ಹಾರ್ದಿಕವಾಗಿ ಸ್ವಾಗತವನ್ನು ಬಯಸ್ತೀನಿ. ಅದೇ ರೀತಿ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಮಾರ್ಗದರ್ಶಕರು, ಸುಪ್ರಸಿದ್ಧ ವಕೀಲರಾದಂತಹ ಎಸ್ ಟಿ ಮುನ್ನೋಳಿ ಸಾಹೇಬರವರು ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಅವರನ್ನು ಕೂಡ ತಮ್ಮೆಲ್ಲರ ಪರವಾಗಿ ಹಾರ್ದಿಕವಾಗಿ ಸ್ವಾಗತವನ್ನು ಬಯಸ್ತೇನೆ. ಅದೇ ರೀತಿ ನಮ್ಮ ಚನ್ನೇವಾಡಿಯ ತಾಲೂಕು ಪಂಚಾಯತ್ ಮಾಜಿ ಅಧ್ಯಕ್ಷರಾದ ಜಯಕುಮಾರ್ ಖೋತ್ ಅವರು ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಅವರು ಕೂಡ ಹಾರ್ದಿಕವಾದಂತಹ ಸ್ವಾಗತವನ್ನು ಬಯಸ್ತೀನಿ.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.